नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरात निघालेली आहे. कुठल्या पोस्टसाठी आहे आणि किती वॅकन्सी आहेत आणि त्याला मानधन किती आहे, ते सगळ्या गोष्टी आपण पाहून घेऊया. पहा, जिल्हा परिषदची भरती आहे. जिल्हा परिषद सातारा योग प्रशिक्षक भरती, म्हणजेच योग पोस्टसाठी तुम्हाला इथं भरती आहे. जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत 84 प्राथमिक आरोग्य केंद्र व 8 आयुष्यमान आरोग्य मंदिर आयुष येथे कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपात योग प्रशिक्षक नेमावायचे आहेत. तर संपूर्ण जिल्ह्यात एकूण 92 योग प्रशिक्षकाची पदे 31 मार्च 2025पर्यंत मंजूर आहेत. ठीक आहे. तर इथे तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर, त्या अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी असणाऱ्या उपकेंद्रावर योग प्रशिक्षकांना प्रतियोग शिबिराकरिता 500 मानधन अदा केले जाणार आहे. तर तुम्हाला इथं प्रति योग शिबिराकरिता 500 रुपये मानधन इतके तुम्हाला मिळणार आहे. आणि आयुष्य आरोग्यवर्धिनी केंद्र स्तरावर प्रति योग शिबिराकरिता 250 मानधन इतके तुम्हाला भेटेल. तर यानंतर योग प्रशिक्षकाकरिता अर्ज करण्याची अंतिम दिनांक जे आहे ते 23/8/2024 देण्यात आलेली आहे. तर अर्जाचा नमुना प्राप्त करून घेण्यासाठी व जाहिरातीसंबंधी सविस्तर माहिती जर तुम्हाला जिल्हा परिषदच्या या www.zpsatara.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध आहे. तर अर्ज करण्यासाठी भरती शुल्क जे आहे, तर तुम्हाला इथं 500 रुपये ऑनलाईन पद्धतीने खालील खात्यावर भरणे बंधनकारक आहे. तर कुठल्या खात्यावर तुम्हाला 500 रुपये इतकं भरायचं आहे? तर भरती शुल्क जे आहे, तर तुम्हाला भरती भरण्यासाठी Bank of Maharashtra, Shivaji Circle, Powai Naka, Satara, account number दिलेला आहे. तर District Integrated Health and Family Welfare Society, Satara. तर तुम्हाला इथे हे शुल्क भरायचं आहे. त्यानंतर पहा, योग प्रशिक्षकासाठी सूचना. योग प्रशिक्षक म्हणून निवड करताना प्रकल्प कृती आराखडा सन 2024-25च्या अन्वये 31 मार्च 2025पर्यंत कंत्राटी नियुक्ती आदेश प्राप्त उमेदवारांना देण्यात येईल. ठीक आहे. तर उमेदवारांनी जिल्हा कार्यालयास आपला अर्ज, हार्ड कॉपी, आवश्यक योग संबंधी कागदपत्रे व भरती प्रक्रिया शुल्काची पावती सादर करायची आहे. तसेच अर्ज कार्यालयाकडे सादर करण्यापूर्वी आवश्यक माहिती जी आहे, तर ही इथे लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर भरणे अनिवार्य आहे. तर ही तुमची लिंक आहे.
तर विहित मुदतीत प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी प्रक्रिया करून उमेदवाराची तात्पुरती पात्र यादी सूचनासह जिल्हा परिषद सातारा यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर पहा, तात्पुरती पात्र अपात्र यादीतील शेऱ्यानुसार उमेदवारांना कागदपत्रे पूर्तता करण्यासाठी कालावधी देण्यात येईल. तदनंतर अंतिम पात्र अपात्र यादी प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम पात्र उमेदवाराची तात्पुरती गुणवत्ता यादी करण्यात येईल. त्यावेळी प्राप्त गुणांनुसार हरकतीसाठी कालावधी देण्यात येईल. त्यानंतर प्राप्त हरकतीचा विचार करून तारतम्याने अंतिम गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. ठीक आहे, तर हे कंत्राटी नियुक्ती आदेश देण्याची प्रक्रिया राबविण्यात येईल. ठीक आहे, तर इथं तुम्हाला 500 रुपये इतकं मानधन असणार आहे, 250 रुपये तुमच्या शिबिरासाठी असणार आहे आणि zpsatara.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला माहिती भेटेल. तर इथं तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहे पहा. योग प्रशिक्षकासाठी मुलाखत प्रात्यक्षिक दरम्यान भरलेला फॉर्मची एक प्रत व योग प्रशिक्षणासाठी मूळ कागदपत्रे, degree, diploma, certificate course, government experience certificate प्रत्यक्ष सादर करायची आहे तुम्हाला. तर मूळ कागदपत्रे सादर न केल्यास भरती प्रक्रियेतून तुम्हाला इथं कोणत्याही टप्प्यावर अपात्र करण्यात येईल. अनुभव प्रमाणपत्र संस्थेच्या लेटर हेडवर तुम्हाला इथं तारीख, स्पष्टता, अनुभवाची कालावधी, संस्था प्रमुखाची स्वाक्षरी, शिक्का असणे गरजेचे आहे असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर भरती प्रक्रियेमध्ये पुढीलप्रमाणे गुणानुक्रमे मेरिट ठरवले जाईल. तर तुमची जर डिग्री असेल, diploma, certificate course plus government experience certificate असेल, याप्रमाणे ठरवण्यात येईल. तर तुम्हाला योग पदवी असल्यास 10 गुण असेल, योग डिप्लोमा असल्यास 6 गुण असेल, सर्टिफिकेट कोर्स असल्यास 4 गुण असेल, शासकीय संस्थेतील प्रत्येक 6 महिन्यासाठी 1 गुण असे अधिकतम 10 गुण, तर असे 30 गुण तुम्हाला असेल. त्यानंतर पहा, जाहिरातीनुसार रिक्त असलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्राकरिता PSC plus Ayush dips dot इथं अंतिम यादीनुसार तुम्हाला उमेदवारांना मेरिटप्रमाणे समुपदेशनाकरिता बोलवले जाईल. तर गुणानुक्रमे पात्र उमेदवारांना रिक्त असणाऱ्या ठिकाणी नियुक्ती आदेश देण्यात येईल. जे उमेदवार नियुक्तीसाठी इच्छुक नसतील त्यांचा नकार गृहीत धरून तात्काळ त्याच दिवशी नकारपत्र भरून देणे अनिवार्य आहे. ठीक आहे, ते आहे डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर योग या पोस्टसाठी इथं वॅकन्सी आहेत, ज्यांची इच्छा असेल ते नक्की ॲप्लाय करू शकता. चांगली गोष्ट आहे, असं काही वाईट नाही. इथं तुमचा डिप्लोमा वगैरे असेल तर तुम्हाला इथं प्राधान्य असणार आहे. पहा, ही जी भरती आहे ही कंत्राटी भरती आहे. तर तुम्हाला इथं वर्षाचं तुम्हाला इथं CGPAनुसार असल्यास अर्जावर CGPAनुसार अंतिम वर्षाची टक्केवारी मोजण्याचा फॉर्म्युला नमूद करावा. तर तुम्हाला इथं पदवी, अंतिम वर्षाचे गुण, जन्मतारीख या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं द्यायच्या आहेत. तर पहा, हे डिटेलमध्ये तुम्ही इथं वाचू शकता. तर प्रत्येक शिबिरामागे कार्यरत आरोग्यवर्धन केंद्रासाठी तुम्हाला इथं प्रत्येक योग शिक्षकाला 500 रुपये मानधन प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरून शिबिराच्या संख्येनुसार व दरमहाच्या परिपूर्ण कागदपत्राच्या आधारे दिले जाणार आहे. तर तुमची तिथं पेमेंट कोणत्या मेथडनं होणार आहे ते तुम्हाला इथं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे आहे आयुष्यमान आरोग्य मंदिर चोरे तालुका कराड, भाडरे तालुका कोरेगाव, निंबळक गुणवरे व आर्दकी तालुका फलटण, इंजभाव तालुका मान, म्हासुर्णे तालुका खटाव व जांभूळवाडी तालुका पाटण या 8 संस्थांसाठी तुम्हाला महिन्याभरात कमीत कमी 1 तासाचे 32 योगसत्र, 20 योगसत्र आरोग्य संस्थेमध्ये व उर्वरित 12 कार्यक्षेत्रामध्ये घ्यायचे आहेत. तर त्यांना 250 प्रतितास प्रमाणे 32 सत्राचे 8000 प्रतिमाह देण्यात देय आहे. ठीक आहे. ज्या योग शिक्षकाचे वार्षिक मानधन 30,000पेक्षा जास्त होणार आहे अशा सर्व योग शिक्षकाचे राज्य कार्यालयाच्या पत्रानुसार कलम टॅक्स कंप्लेन्स कॅलेंडरमधील सेक्शन 194J अंतर्गत आपल्या सेवा येत असल्याने 10% TDS कपात करण्यात येईल. त्यामुळे भविष्यात या कार्यालयाकडे TDS कपातीविषयी कोणतीही विचारणा करण्यात येऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे. तुमचे जर इथं 30,000च्या वर पेमेंट असेल तर तुम्हाला इथं टॅक्स TDS वगैरे भरावं लागणार आहे. हे होती आजच्या व्हिडिओची माहिती. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद सातारा योग प्रशिक्षक भरती होती. तुम्हाला तुमची जर इच्छा असेल ती तर नक्की अप्लाय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.